सुस्वागतम सुस्वागतम. काकासाहेब माने ट्रस्टचे सरस्वती हायस्कूल या ठिकाणी माननीय सदाशिव यशवंत नाटकुळे यांचा सत्कार समारंभ व त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त कृतज्ञता व्यक्त करण्याचा अपूर्व असा सोहळा संपन्न झाला.
सेवाभावी व निस्पृह वृत्तीने काम करणारे श्री नाटकुळे 28 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहेत. त्याप्रसंगी त्यांच्या सर्व गुणांच्या पैलूंचे आम्हास स्मरण होत आहे. एक आदर्श कर्मचारी, शिस्तबद्धता, कार्यकुशलता, सेवेत सदैव तत्पर अशा अनेक भूमिका आयुष्याच्या रंगमंचावर साकारणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्री.सदाशिव नाटकुळे. श्री नाटकुळे हे जरी शिपाई असले तरी ते विद्यार्थ्यांचे चांगले मित्र आणि मार्गदर्शक आहेत. जसे पर्वतमाथ्यावरून उगम पावणाऱ्या नद्या अनेकांचे जीवन समृद्ध करतात, तसेच या सेवेच्या कालावधीत शिक्षक व विद्यार्थ्यांशी स्नेहबंध जोडून श्री नाटकुळे यांनी ऋणानुबंधाचे नाते घट्ट केले आहे. हे करत असताना सामाजिक बांधिलकीही तेवढ्याच जोमाने त्यांनी जपली आहे. सेवानिवृत्तीनंतर सुद्धा आपल्या हातून असेच भरीव शैक्षणिक व समाजोपयोगी कार्य घडावे याच आपणास मनापासून सदिच्छा. धन्यवाद.
माझे नाव सदाशिव यशवंत नाटकुळे, गाव बानगे, कागल तालुका. तर माझ्यात पहिले मी माझ्या दोन देवांना नमस्कार करून मी तुम्हाला माझा परिचय देत आहे. एक म्हणजे माझे आबा, दोन नंबर म्हणजे कंचनाग सर. या दोन देवांना नमस्कार करून मी माझा परिचय देत आहे. माझा जन्म चिखलवाड या गावी झाला. परत बानगे गावामध्ये बालवाडी ते सहावीपर्यंत माझे शिक्षण झाले. तिथून पुढे मी हमीदवाडा या गावी सहावी ते दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. नंतर मी 1984ला 83ला दहावी झाल्यानंतर 1984ला इचलकरंजीमध्ये आलो. आल्यानंतर माग शिकून मी मागावर काम करत होतो. 10 वर्ष मागावर पाळी केली. परत 2 ते 3 वर्षे मालक म्हणून एक 8 माग घातले होते. मंदी जास्त पडल्यामुळे माग विकून परत मी जैसे ते काम सुरू केले. परत 1995मध्ये माझा मित्र इथं, म्हणजे आम्ही एकमेकाला दादा अण्णा म्हणत होतो, ते म्हणजे माझे दत्ता चावरेकर वर्गमित्र. तिने मला इथं शाळेमध्ये आणलं. अशी अशी जागा आहे बघ, लागतो म्हणून लागलो आणि तिथून पुढे मी 1995 शाळेत रुजू झालो. तिथून माझा परिचय शाळेत दिनक्रम चालू झाला. परत मी इथं सुरुवातीला मला 200 रुपये पगार देत होते. 200 रुपये का पगार पुरं होत नव्हता, म्हणून मी इथून 12 तास पाळी करून मागावर परत रात्री 12 तास ड्युटी करत होतो आणि 36 तासानंतर मी झोपत होतो. आणि मला इथं माझ्या ड्युटीवरती माझे मित्र चावरेकर सर इथं थांबत होते एक एक दोन दोन तास आणि मला सोडत होते. तिने आणि माझ्या भावासारखा पाठिंबा दिलेले माझे दीपक चौगुले, यांनी मोठे सहकार्य केलेले आहे मला, म्हणून मी अजूनपर्यंत नोकरी करू शकतो. हां, मी 1995मध्ये नोकरी लागल्यानंतर एक 2-3 महिन्यातच माझी लहान मुलगी होती आणि खाटवर अशी झोपवली असताना त्या खाटच्या पट्टीमध्ये तिचं डूल अडकलं आणि डूल असं म्हणजे कान फाटला गेला. आमच्या घराशेजारचा एक मुलगा मला बोलवायसाठी आल्यावर इथं आमचे आबा होते. मग काय झाले म्हटल्यानंतर आबाने त्या मुलग्याने सांगितलं असं त्यांच्या मुलगीचा कान फाटला आहे, दवाखान्यात न्यायचा आहे. लागलीच आबाने मग खंचाळे सरांनी सांगून मला इथनंच 2000 रुपये दिले आणि ताबडतोब घरला पाठवले आणि म्हटले पोरगीला दवाखाना बघ. दवाखाना करून मागायच्या अगोदर मला पैसे त्यांनी दिले होते. आबा व खंचना सर यांचे सहकार्य मला लाभले. परत आता आमचे माझ्या नोकरीच्या कालावधीमध्ये 3 मुख्याध्यापक झाले, त्यांचाही सहवास मला चांगला लाभला गेला. आत्ता जे आमचे अध्यक्ष आहेत अमर दादा, हे त्यांचा पण मला पाठिंबा चांगलाच मिळत गेलेला आहे आणि अजून पण सहकार्य भरपूर त्यांचं आहे. आमचे मुख्याध्यापक शिंदे सर यांचेही सहकार्य भरपूर आहे. लाभ सेक्रेटरी जगताप साहेब यांचे पण मोलाचं सहकार्य लाभले गेले. आमचे शिक्षक सर्व स्टाफ, लेडीज स्टाफ, परत पर्यवेक्षक जाधव मॅडम यांनीसुद्धा, हजगुळकर सर हे सुद्धा चांगले सहकार्य केलेले आहे. माझे कर्मचारी यांनीसुद्धा मला चांगले सांभाळलेले. धन्यवाद.
करायचे काम करत असताना त्यांना मुळात कुस्ती खेळायची लई आवड होती.
कुळे. माझे गाव बानगे. मी 10वीपर्यंत शिक्षण घेऊन 1984 साली इचलकरंजीमध्ये आलो माग शिकण्यासाठी. माग शिकून मी मागावर 10 ते 12 वर्षे काम केले. नंतर असेच माझे मित्र इथं दत्ता चावरेकर आले. त्याने असे शिपाईची जागा आहे म्हणून असं मला सांगितलं. थोडं माझा दिनक्रम
आहे. काटकर मॅडम, बहुतेक सगळ्या ठिकाणी निरोप समारंभ हा एक वृक्ष विषय किंवा वृक्ष शब्द मानला जातो, पण इथं मात्र तुम्ही
कृत.
सेवाभावी व्यक्तित्व श्री.सदाशिव नाटकुळे. हिरवळीच्या शिवारात आनंदाने वावरलात. हिरवळीच्या शिवारात आनंदाने वावरलात. कर्तव्याची वहिवाट सेवाभावाने चाललात. कर्तव्याची वहिवाट सेवाभावाने चाललात. काटेरी कुंपणातून आयुष्याची बाग फुलवलात. काटेरी कुंपणातून आयुष्याची बाग फुलवलात. आखाड्यातल्या मातीशी ऋणानुबंध जोडलात. आखाड्यातल्या मातीशी ऋणानुबंध जोडलात. जिव्हाळ्याने नात्यांची सुंदर गुंफण गुंफलात. जिव्हाळ्याने नात्यांची सुंदर गुंफण गुंफलात. गावरान भाषेतूनही, गावरान भाषेतूनही आपुलकीचा गोडवा दिलात. असेल करडी वाणी, असेल करडी वाणी, पण ठामपणे विचार मांडलात. ठामपणे विचार मांडलात. समाधान शब्दाचा अर्थ आपणास पाहून कळला. समाधान शब्दाचा अर्थ आपणास पाहून कळला. मनाच्या श्रीमंतीने आपल्या, मनाच्या श्रीमंतीने आपल्या जीवनदीप उजळला, जीवनदीप उजळला, जीवनदीप उजळला.